आपण बीड येथे आल्यानंतर कंकालेश्वर मंदिर या ठिकाणी आलो आहोत आणि आपण आता पाहत आहोत कंकालेश्वर या मंदिराचे दृश्य. चौकडे पाणीच पाणी, चारी बाजून तीर्थस्थान आहे. या ठिकाणी पाणीच पाणी आहे आणि तब्बल पाणीच्या पलीकडे जावं लागणार आहे. आणि मंदिराचा दृश्य पाहत आहे हे बघा. हर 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 महादेव, बोलो शिवशंभू महाराज की जय. कंकालेश्वर मंदिर बीड. चला तर आज आपण प्रत्यक्ष जाण्याचा प्रयत्न करूयात. काल भैरवनाथ यांचं पण या ठिकाणी मंदिर आहे. ओम नमः शिवाय नमः, हर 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 महादेव. हर्षा
काय
पॅन्टवरी करा, काय नाही.
धीरे आला बघ काय म्हणतो.
चला या ठिकाणी आपला पाण्यातून पलीकडे जावं लागणार आहे, त्यामुळं पॅन्ट आता वरीच करावं लागणार आहे. काय भावा पॅन्ट वरी कर ना, भिजती बघ नाही तर. चला आता ओम नमः शिवाय नमः, हर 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 महादेव. या ठिकाणी आपण मी सुद्धा पॅन्ट वरी करून आता पाण्यामध्ये उतरून पाण्याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करत आहे. चला या ठिकाणी आमचा परमित्र कृष्ण मुंडे हे पण व्हिडिओ बनवण्यामध्ये व्यस्त आहेत आणि आपण प्रत्यक्ष पाहू शकताय पाणी उपसण्यासाठी मोटर्स वगैरे आतमध्ये सोडलेले आहेत आणि सर्व नजारा हा अवस अविस्मरणीय आणि हा अविस्मरणीय आणि सुंदर असा मस्त मनाला भावन अशा पद्धतीचा हा नजारा या ठिकाणी आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर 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 महादेव, बोलो शिव शंभो महाराज की जय. भरीव अशा पद्धतीचा आपण नजारा पाहू शकताय. चला पलीकडे जाण्याचा आपण प्रयत्न करूयात. चला हर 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 महादेव, बोलो शिव शंभो महाराज की जय.
जय बजरंग बली की जय, जय श्रीराम, जय जय श्रीराम. ओम नमः शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः. हर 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 महादेव.
नाही जात. किती वर्षाला मंदिर येते? किती वर्षात एकदा येतो तुम्हाला महिना? तीन तीन वर्षाला एकदा महिना भरतो. एक महिना फक्त तीन वर्षात महिना असा भरतो, कंटिन्यू भरतो.
पूर्णपणे अशा पद्धतीचा हा नजारा आज आपण बघूयात.
कुठं जिथं जाईल तिथं पैसेच वसूल करा बघायचे नाही. मोठीवर आले तरी इतकं असतंय कारभार.
चालेल नाही भाऊ. हा माशीत काय मध्ये बुडुकून मादारी किती खोल असं नाही.
ते बाबू अर्धा घंटा लावते हे राहणार. हा.
आता त्याच्या पाठीमागाला इतिहास थोडासा माहिती करून घ्यायला पाहिजे. आणि पाणी उपसण्यासाठी बऱ्याच मोटर बऱ्याच ठिकाणी टाकल्या त्या. तीर्थस्थान असल्यामुळे पायरी वगैरे आहे. हम्म, कंकालेश्वर याच्या पाठीमागचा पार्श्वभूमी इतिहास हा मार्मिकच असणार आहे काहीतरी. जय माता, जय जय माता. घेतला हे काय?
हो, पुढून जाय मग तू, तुला असला तुझा घेतो मी. जाय जाय पटकन.
हो.